सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वारंशे यांची आई सुनिता वारंशे यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त विविध आरोग्य शिबिराचे आयोजन. नागरिकांनी लाभ घेण्याची विनंती. खोपोली शहरातील आई माऊली सामाजिक संस्था शिळफाटा आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या दिनांक ऑक्टोबर पंचवीस रोजी आंबेमाता मंदिर, डी सी नगर, शिळफाटा, खोपोली या ठिकाणी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत मोफत विविध आरोग्य तपासणी शिबिर, दोन लाखाचा अपघाती विमा व अन्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. खोपोली शिळफाटा येथील रहिवासी तथा सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वारंशे हे नेहमी विविध ठिकाणी सामाजिक कार्य करताना दिसून येत असतात. त्यामुळे आपल्या आईचा वाढदिवस सुद्धा सामाजिक कार्य करून नागरिकांना मोफत लाभ मिळावा या हेतूने राजेंद्र वारंशे यांनी आई सुनिता वारंशे यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त विविध शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी नागरिकांना कान, नाक, घसा तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बाळरोग तज्ज्ञ, हाडांचे आजार तपासणी, ईसीजी तपासणी, मधुमेह शुगर तपासणी, नेत्र तपासणी, जनरल फिजिशियन तसेच फक्त शंभर रुपयात दोन लाखांचा अपघाती विमा व अन्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून खोपोली शहरासह शिळफाटा येथील ग्रामस्थांनी या शिबिराचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा याबाबतची विनंती सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वारंशे यांनी नागरिकांना केली आहे.
या ठिकाणी अंबेमाता मंदिर, डी सी नगर, आमच्या आईचा पंच्याहत्तरा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. आमची आई माऊली सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून आणि रायगड रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्य संपन्न होत आहे इथे. या कार्यक्रमास आम्ही कान, नाक, घसा तसेच ई सी जी, रक्त तपासणी, हाडांचे डॉक्टर, महिलांचे डॉक्टर, महिलांचा कर्करोग अशा एकंदरीत संपूर्ण शरीराची तपासणी मोफत ठेवलेली आहे. तसेच शंभर रुपयात आम्ही अपघाती विमा इथं उपस्थित असणाऱ्या रुग्णांना किंवा येणाऱ्या सर्व लोकांना देत आहोत. हा शिबिर संपूर्ण खोपोलीसाठी ठेवलेला आहे. तरी पण जास्तीत जास्त शिळफाट्यावरील नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यायचा आहे आणि शंभर रुपयात विमा देतोय आम्ही, अपघाती विमा, त्याचाही लाभ घ्यायचा आहे. या सुवर्ण चाचणीचा लाभ जास्तीत जास्त शिळफाट्यावरील लोकांनी घ्यावा असे मी जाहीर आवाहन करतो.